काही वाक्प्रचार. अंग चोरणे, फारच थोडे काम करणे. अंगाची लाही लाही होणे, अतिशय संताप होणे. अंगात वीज संचारणे, अचानक बळ येणे. अंगवळणी पडणे, सवय होणे. ऊर भरून येणे, गदगदून येणे. कपाळ फुटणे, दुर्दैव ओरड ओढवणे. कपाळ मोक्ष होणे, मृत्यू येणे. कपाळाला हात लावणे, हताश होणे, नाराज होणे. काढता पाय घेणे, विरोधी परिस्थिती पाहून निघून जाणे. कान उघडणी करणे, चुकीबद्दल कडक शब्दात बोलणे. कान उपटणे, कडक शब्दात समज देणे. कान टोचणे, खरमरीत शब्दात चूक लक्षात आणून देणे. कान निवणे, ऐकून समाधान होणे. कान फुंकणे, चुगली चहाडी करणे. कानाने हलका असणे, कशावरही पटकन विश्वास ठेवणे. कानामागे टाकणे, दुर्लक्ष करणे. कानाचा कानाला खडा लावणे, एखाद्या गोष्टीच्या अनुभवावरून ते ठ ठरवून टाकणे. कानावर हात ठेवणे, नाकबूल करणे. कानी कपाळी ओरडणे, एकसारखे बजावून सांगणे. कानावर घालणे, लक्षात आणून देणे. कानोसा घेणे, अंदाज घेणे, चाहूल घेणे. केसाने गळा कापणे, घात करणे. कंठ दाटून येणे, गहिवरून येणे. कंठ स्नान घालणे, शिरच्छेद करणे. कंठाशी प्राण येणे, खूप कासावीस होणे. कंबर कसणे, जिद्दीने तयार होणे. कंबर खचणे, धीर सुटणे. खांद्याला खांदा भिडवणे, सहकार्याने एकाजुटीने जुटीने काम करणे. गळा काढणे, मोठ्याने रडणे. गळा गुंतणे, अडचणीत सापडणे. गळ्यात गळा घालणे, खूप मैत्री करणे. गळ्यातला ताईत होणे, अत्यंत आवडता होणे. गळ्यापर्यंत बुडणे, डबघाईला येणे, कर्जबाजारी होणे. चेहरा खुलणे, आनंद होणे. चेहरा पडणे, लाज वाटणे. छाती दडपणे, घाबरून जाणे, भीती वाटणे. जिभेला हाड नसणे, वाटेल ते बोलणे. जीभ सैल सोडणे, वाटेल ते बोलणे. जीव की प्राण असणे, खूप आवडणे. डोक्यावर खापर फोडणे, निर्दोष माणसावर दोष टाकणे. डोक्यावर बसवणे, फाजील लाड करणे. डोळा ठेवणे, पाळत ठेवणे. डोळा लागणे, झोप येणे. डोळे उघडणे, अनुभवाने सावध होणे. डोळे झाक करणे करणे दुर्लक्ष करणे. डोळे निवणे, समाधान होणे. डोळे पांढरे करणे, मोख मोठा धक्कादायक प्रसंग निर्माण होणे. डोळ्यात अंजन घालणे, चूक स्पष्टपणे लक्षात आणून देणे. डोळ्यात धूळ फेकणे, हातोहात सांगून फसवणे. डोळ्याला डोळा न लागणे, झोप न येणे. डोळ्यांचे पारणे फिटणे, समाधान होणे. डोळे विस्फारणे, आश्चर्याने पाहणे. डोळ्यातून थेंब न काढणे, आघात दुःखी होऊनही न रडणे. तळपायाची आग मस्तकाला जाणे, अतिशय संतापणे. तोंड काळे करणे, कायमचे निघून जाणे. तोंड घशी पडणे, विश्वासघात होणे.
तोंड घशी पाडणे, विश्वासघात करणे, तोंडचे पाणी पळणे, अतिशय घाबरणे, तोंड देणे, सामना करणे, तोंड फिरवणे, नाराजी व्यक्त करणे, तोंड भरून बोलणे, मनाचे समाधान होईस्तोवर बोलणे, तोंड वेंगाडणे, याचना करणे, तोंड सांभाळून बोलणे, जपून बोलणे, तोंड सुख घेणे, दोष देताना वाटेल तसे बोलणे, तोंडाची वाफ दवडणे, वायफळ बडबड करणे, तोंडात बोट घालणे, आश्चर्यचकित होणे, तोंडात शेण घालणे, पराकोटीची निंदा करणे, तोंडाला कुलूप, गप्प बसणे, तोंडाला तोंड देणे, भांडणे, तोंडाला पाणी सुटणे, हाव निर्माण होणे, दात ओठ खाणे, चीड व्यक्त करणे, दात धरणे, सूड घेण्याची भावना बाळगणे, दात विचकणे, निर्लज्जपणे हसणे, दाताच्या कण्या करणे, वारंवार विनंती करणे, दाती तृण धरणे, शरण जाणे, नजर चुकवणे, न दिसेल अशी हालचाल करणे, फसवणे, नवल वाटणे, आश्चर्य वाटणे, चकित होणे, नाक उडवणे, उपहास थट्टा करणे, नाक कापणे, घोर अपमान करणे, नाक खुपसणे, नको त्या गोष्टीत उगाच सहभागी होणे, नाक घासणे, लाचार होऊन माफी मागणे, नाक मुरडणे, नापसंती दाखवणे, नाकाने कांदे सोलणे, जादा शहाणपणा दाखवणे, नाकी नऊ येणे, फार दगदग होणे, पाठ थोपटणे, शाबासकी देणे, कौतुक करणे, पाठ दाखवणे, समोरून पळून जाणे, पाठ पुरवणे, सारखे मागे लागणे, पाठबळ असणे, आधार असणे, पाठीला पोट लागणे, उपाशी राहिल्याने हडकुळा होणे, पाय काळणे, विरोधी परिस्थिती लक्षात घेऊन निघून जाणे, पाय घसरणे, तोल जाणे, पाय धरणे, शरण जाणे, माफी मा माफी मागणे, पायबंद घालणे, आळा घालणे, पाय मोकळे करणे, फिरायला जाणे, स्वतःच्या पायावर उभे राहणे, स्वतंत्र स्वावलंबी होणे, हसून हसून पोट दुखणे, खूप हसणे, पोटात आग पडणे, खूप भूक लागणे, पोटात कावळे कोकलणे, खूप भूक लागणे, पोटात ठेवणे, गुपित सांभाळणे, पोट पोटात शिरणे, मोठ्या चातुर्याने विश्वास संपादन करणे, पोटाला चिमटा घेणे, अत्यंत काटकसरीने राहणे, पोटावर पाय देणे, रोजंदारी बंद करणे, पोटाशी धरणे, माया करणे, कुशीत घेणे, प्राणापेक्षा जपणे, स्वतःच्या जीवापेक्षा एखादी गोष्ट सांभाळणे, बोटावर नाचवणे, हवे तसे खेळवणे, मनात अडी धरणे, एखाद्याविषयी राग ठेवणे, मांडीवर घेणे, दत्तक घेणे, मुठीत असणे, ताब्यात असणे, रक्त आटवणे, अति कष्ट करणे, रक्ताचे पाणी करणे, अतिश्रम करणे, अतिशय कष्ट करणे, हाडाची काडे करणे, अतिकष्ट करणे, हाडे खिळखिळी करणे, भरपूर चोप देणे, हात आखडणे, देण्याची क्षमता असतानाही कमी देणे, हातघाईवर येणे, मारामारीची पाळी येणे, हातचा मळ असणे, एखादी गोष्ट सहज करता येणे, हात झटकणे, नामानिराळा होणे, हात टेकणे, नाईलाजाने शरण येणे, हात दाखवणे, मार देणे, फसवणे, हात देणे, मदत करणे, हात मारणे, ताव मारणे, भरपूर खाणे, हातातोंडाशी गाठ पडणे, जेमतेम खाण्यास मिळणे, हातापाया पडणे, लाचारीने विनवण्या करणे, हातावर तुरी देणे, डोळ्यांदेखत फसवून पळणे, हात करणे, दोन हात करणे, सामना करणे, टक्कर देणे, हृदय भरून येणे, गदगदून येणे, गहिवरून येणे, अभय देणे, भीती नाहीशी करण्यासाठी धीर देणे, अन्नान्न दशा येणे, अत्यंत गरिबीमुळे खायला न मिळणे, अन्नाला मोताद होणे, खायला न मिळणे, अन्नास डागणे, उपकार स्मरणे, आकाश पाताळ एक करणे, प्रयत्नांची प्रयत्नांची परिसीमा गाठणे, आग पाखडणे, अतोनात संतापणे, आगीत उडी घेणे, स्वतःहून संकटात सापडणे, आगीत तेल ओतणे, आधीच्या भांडणात आणखी भर टाकणे, आभाळ कोसळणे, मोठे संकट कोसळणे, आभाळ फाटणे, सर्व बाजूंनी संकट येणे, आगेकूच करणे, निश्चयपूर्वक पुढे जाणे, आडवे होणे, झोपणे, आढेवेढे घेणे, इच्छा असूनही नकार दर्शवण्याचा प्रयत्न करणे, उंटावरून शेळा हाकणे, प्रत्यक्ष कार्यापासून दूर राहून नुसत्या सूचना देणे, ओहोटी लागणे, उतरती कळा लागणे, अंत पाहणे, अखेरची मर्यादा गाठेपर्यंत कस पाहणे, सतत त्रास देणे, अंत पाहणे, त्रास देणे, कणिक तिंबणे, खूप मारपीट करणे, कळ लावणे, भांडळ लावणे, कचाट्यात सापडणे, तावडीत सापडणे, कडेलोट करणे, त्रास देण्याची परिसीमा गाठणे, काट्याने काटा काढणे, दुष्टाकडून दुष्टाला शासन करणे, कुरखोडी करणे, दुसऱ्यापेक्षा वरचढ होणे, कुंपणाने शेत खाणे, ज्याच्या हाती रक्षणाचे काम आहे त्याचे त्यानेच नुकसान करणे, कोंड्याचा मांडा करणे, हलाखीच्या परिस्थितीतही काटकसरीने पण समाधानाने राहणे, खजील होणे, केलेल्या चुकीची लाज वाटणे, शरम वाटणे, खडे चाळणे, पराभव करणे, खडे फोडणे, दुसऱ्याला दोष देत राहणे, खाजवून खरूच काढणे, भांडण उकरून काढणे, खो घालणे, एखाद्या कामात विघ्न आणणे, खोड मोडणे, अद्दल घडविणे, गची बाधा, गर्व होणे, गंध नसणे, माहिती नसणे, गर्क असणे, गुंतून राहणे, मग्न राहणे, गट्टी जमणे, मैत्री होणे, गहिवरून जाणे, मनातून गलबलून जाणे, घर चालणे, कुटुंबाचा निर्वाह होणे, घरोबा असणे, जिवायाचे संबंध असणे, घर डोक्यावर घेणे, खूप गोंगाट करणे, घाम जिरवणे, कष्ट करणे, घोकंपट्टी करणे, पाठांतर करणे, चाल करून देणे, हल्ला करणे, चाहूल घेणे, अंदाज घेणे, कानोसा घेणे, चीज होणे, घेतलेली मेहनत सफल होणे, चुळबुळ करणे, अस्वस्थ होऊन हालचाल करणे, चंग बांधणे, निश्चय करणे, जीवाचे रान करणे, प्रयत्नांची पराकाष्ठा करणे, पराकाष्ठा करणे, जीवात जीव येणे, हायसे वाटणे, जीवाला जीव देणे, वाटेल ते मोल देऊन दुसऱ्याला मदत करणे, जीव तिळतिळ तुटणे, खूप हळहळणे, जीव भांड्यात पडणे, सुटकेची भावना निर्माण होणे, जंग जंग पछाडणे, कसून शोध घेणे, जळून खाक होणे, पूर्ण जळणे, राख होणे, झुंबड उठणे, गर्दी होणे, टेंभा मिरवणे, ऐट दाखवणे, टोमणा मारणे, खोचक बोलणे, टंगळमंगळ करणे, काम टाळणे, डाव साधणे, संधी मिळताच जिंकणे, डाळ न शिजणे, काम न साधणे, टणटणत निघून जाणे, रागाने निघून जाणे, तमा नसणे, पर्वा नसणे, तावडीतून सुटणे, कचट्यातून सुटणे, ताकास तूर लागू न देणे, थांग पत्ता लागू न देणे, तिखट बोलणे, जहाल बोलणे, तिळपापड होणे, अतिशय संताप होणे, तोड नसणे, योग्यतेचे दुसरे नसणे, दवंडी पिटणे, जाहीर करणे, सर्वांना सांगणे, दिवस पालटणे, परिस्थिती बदलणे, दिवस फिरणे, वाईट दिवस येणे, दुथडी भरून वाहणे, मोठ्या प्रमाणात अस्तित्व अस्तित्व जाणवणे, धडकी भरणे, खूप भीती वाटणे, धडगत नसणे, संकटातून सुटण्याची आशा न उरणे, धाबे दणाणणे, खूप घाबरणे, धारातीर्थी पडणे, लढता लढता वीरमरण येणे, धुळीला मिळणे, नाश होणे, धूम ठोकणे, पळून जाणे, धूळ चारणे, पूर्ण पराभव करणे, नाव मिळवणे, कीर्ती मिळवणे, नाव सोनेरी अक्षरात उमटवणे, अजरामर होणे, निपचित पडणे, हालचाल न करता पडून राहणे, पदरमोड करणे, स्वतःसाठी ठेवलेल्या पैशातून दुसऱ्यासाठी खर्च करणे, पराचा कावळा करणे, अतिशयोक्ती करणे, पसार होणे, पळून जाणे, पाचावर धारण करणे, भयभीत होणे, पाणी पडणे, वाया जाणे, पाणी पाजणे, पराजित करणे, पाणी सोडणे, त्याग करणे, पाण्यात पाहणे, द्वेष करणे, पारडे फिरणे, परिस्थिती एकदम बदलणे, पारा चढणे, संताप होणे, पित्त खवळणे, खूप राग येणे, पोपटपंची करणे, अर्थ न समजता पाठ करणे, पोबारा करणे, पळून जाणे, पोरकी होणे, अनाथ होणे, पैसे झाडाला लागणे, सहजपणे अतोनात पैसा मिळत राहणे, फडशा पाडणे, खाऊन टाकणे, ठार मारणे, बस्तान बसवणे, स्थिरस्थावर होणे, बुचकाळ्यात पडणे, गोंधळून जाणे, भान हरपणे, तल्लीन गुंगून जाणे, तल्लीन होणे, भीतीने थरथर कापणे, खूप घाबरणे, भांडावून सोडणे, गोंधळून टाकणे, मरणाला मिठी मारणे, स्वतःहून मरण स्वीकारणे, माशी शिंकणे, कामात विघ्न येणे, माशा मारणे, काहीही न करता वेळ घालवणे, माग काढणे, शोध घेणे, मागावर असणे, शोधत असणे, मात करणे, विजय मिळवणे, मात्रा न चालणे, इलाज न चालणे, मूग गिळणे, दुर्लक्ष करून गप्प बसणे, मेतकूट जमणे, खूप मैत्री होणे, रंगत येणे, खूप मजा येणे, लष्कराच्या भाकऱ्या भाजणे, निष्कारण नको त्या उठाठेवी करणे, लालूच दाखवणे, मोहात पाडणे, वचपा काढणे, भरपाई करणे, वाट लागणे, नष्ट होणे, वाटेस जाणे, खोडी काढणे, वाकुल्या दाखवणे, चिडवणे, वाली भेटणे, आधाराला माणूस भेटणे, वीरश्री संचारणे, विजयाची उमेद निर्माण करणे, शोभा करणे, वाभाडे काढणे, शोभा होणे, नाचक्की होणे, शंख करणे, आरडाओरड करणे, सळो की पळो करणे, सतावून सोडणे, सवड मिळणे, मोकळा मोकळा वेळ मिळणे, सुसाट पळणे, वेगात पळणे, सुळसुळाट होणे, अमर्याद वाढ होणे, सुळावर चढवणे, फाशी देणे, सैरावैरा पळणे, वाट मिळेल तिकडे पळणे, हट्टास पेटणे, स्वतःचे खरे करण्यासाठी वाटेल ते करणे, हमरी तुमरीवर येणे, भांडणाचे स्वरूप येणे, वादात भांडणाचे स्वरूप येणे, हरभऱ्याच्या झाडावर चढणे, खोटी स्तुती करणे, हाती काही न लागणे, काहीच फायदा न होणे, हाय खाणे, धास्ती घेणे, हा हा म्हणता पसरणे, अगदी थोड्या वेळात सगळ्यांना कळणे, हुलकावणी देणे, फसवणे, चकवणे, हेळसांड करणे, आबाळ करणे, होळी करणे, चांगल्या गोष्टीचा नाश करणे.